दंडवत हो सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय. आजची जी लीळा आहे, वचन जाओ नेदीजे, असं देव का म्हणतात? वचन जाओ नेदीजे म्हणजे ब्रह्मविद्या शास्त्र काही वेळेला लवकर समजत नाही. किती वेळा जरी ऐकलं तरी ते डोक्यावरून जाते आणि धरवलं बी जात नाही. म्हणजे सांगितलेलं ऐकलं बी जात नाही आणि धरवलं बी जात नाही. म्हणजे समजत बी नाही आणि धरवलं बी जात नाही, असे दोन प्रकार आहेत. मग देव काय म्हणतात, वचन जाओ नेदिजे, म्हणजे ब्रह्मविद्या शास्त्र समजत बी नाही आणि धरवलं बी जात नाही. याच्यावर आमचे स्वामी काय निरूपण करतात पहा. असेच एके दिवशी उंच मठात काही गहन विचार निरूपण होत होते. आता आमचे स्वामी नेहमी कोणत्या ना कोणत्या तरी विषयावर निरूपण करायचे, कारण भक्तिजनावर चर्चा काय करणार, सगळे भक्तिजन अज्ञान, त्यांच्याशी काय चर्चा करणार. मग स्वतः देवच निरूपण करायचे. काय वेळेला देवच प्रश्न उपस्थित करायचे आणि त्या प्रश्नाचं उत्तर देवच द्यायचे. का तर भक्तिजनच तसे अज्ञान होते. म्हणून काय वेळेला कसं होतं की शास्त्र धरवलं जात नाही, शास्त्र समजत नाही ऐकून सुद्धा, ते सगळं डोक्यावरून पाणी जाते. म्हणून देव एकदा काय केले की उंच मठा उंच माडावर, म्हणजे डोमीग्रामची लीळा आहे, तर उंच माडावर आमचे स्वामी काय करत होते, निरूपण करत होते. सगळे भक्तिजन ऐकत होते, पण ते त्यांच्या डोक्यावरून जात असावे असं भासत होते. आता देव निरूपण करतात, देवाने जाणलं की याच्यामध्ये भक्तिजनांना काहीच समजत नाही, हे भक्तिजनांचं सगळं डोक्यावरून विषय चाललेला आहे, हे देवाच्या लक्षात आलं. पण तसं कबूल करण्याला कोणाचंच धैर्य होईना की जी जी तुम्ही आम्हाला निरूपण करताय खरं, पण ते आम्हाला निरूपणच समजत नाही तुमचं, आम्ही काय करायचं, असं कोणाची काही बोलायची काही ताकद होईना आणि कोणी दाखवायला तयार नाही. नागदेव मात्र खरा जिज्ञासू होता, तो समजत नाही हे जाणून घेण्याची त्याची तीव्र इच्छा असायची. म्हणून अखेर तो आमच्या निरोपास खंड आणि म्हणाला, जीजी स्वामी, जे आपण निरूपण करत आहात ते मला काही धरवत नाही. तुम्ही जे काही निरूपण करते ते मला धरवत बी नाही, मला समजत बी नाही की मला ते परत सांगा, असं त्यांनी धाडस केलं. पण बाकीच्या भक्तिजनांनी काही धाडस केलं नाही. देव काय म्हणतात, वानर्या अरे हे शास्त्र अद्रित शास्त्र आहे की हे शास्त्र आधृत किंगा वचन आहे ना, बोलत जा ना वचन, नुसती पाठ केली म्हणतात. काय पाठ केली? पटदिशी बोलता आलं पाहिजे, एका शब्दावरून लगेच वचन लक्षात आलं पाहिजे काय वचन आहे. याचा अर्थ तुम्ही पठणच करत नाही, पाठच करत नाही. नुसतं एकदा वाचून काढलं, पारण केलं की झालं. हे शास्त्र आधृत किंगा म्हणजे हा
हे शास्त्र हे शास्त्र हे हे आदृत शास्त्र किंवा
हे अधृत शास्त्र अधृत शास्त्र किंवा
हे आधृत शास्त्र किंगा. हा पण तेच ना, हे आधृत शास्त्र किंगा म्हणजे हे जे शास्त्र आहे हे आधृत आहे. आधृत म्हणजे कसं आहे की ते सांगतात पहा पुढं, त्यामुळे ते सहसा कुणास धारण करता येणे शक्य नाही. म्हणजे शास्त्र धारण करता येत नाही याचा अर्थ हे शास्त्र धरवलं जात नाही. कर्पूर कज्जली कावत हा विषय वेगळाच आहे, पण मुळात पहिलं धरतानाच धरवलं जात नाही आणि पाठ झाल्यावर लक्षात राहत नाही, विस्मृती होते. म्हणजे दोन्ही प्रकार आहेत, धरलं बी जात नाही आणि धरलं तर ते लक्षात जरा बी राहत नाही, विस्मृती होते. अरे हा विश्वाचा अफाट पसारा, आता देव त्याच्यावर ना निरूपण काय करतात पहा. देव काय म्हणतात, हे शास्त्र आधृत का आहे, याला कारण असेल. काय कारण आहे? तर पहिलं कारण म्हणजे हे शास्त्र कसं आहे, अफाट आहे. एवढं अफाट शास्त्र कोणतंच नाही. मायेचं सुद्धा नाही, चार वेद आहेत मायेचे ती बी नाही, शास्त्र ती बी नाही, आणि एक्क्याऐंशी कोटी देवी देवतेचे अठरा पुराण ग्रंथ बी आहे, त्याच्याही पेक्षाही ब्रह्मविद्या शास्त्र कसं आहे, अफाट आहे. म्हणजे चार वेद, शास्त्र, अठरा पुराण, चौसष्ट प्रकारा काय असल त्याच्याही पेक्षा हे शास्त्र कसं आहे, अफाट आहे. म्हणून आमचे स्वामी नाही का वचनात म्हणतात, सकळी शास्त्र या शास्त्राशी मिळती परी
शास्त्राशी मिळती परी हे कवनासी न मिळे, परी
हे शास्त्र
पर हे कवनाही न मिळे.
हे कवनासी न मिळे.
तुम्हाला सगळं शास्त्र मिळालं ऐकायला, पण हे शास्त्र तुम्हाला कधीच ऐकायला मिळणार. त्यातील अनंत जीव, अनंत देवता, अनंत परमेश्वर याचा परामर्श घेणार आहे. या शास्त्रामध्ये काय आहे, अनंत जीव, अनंत देवता, अनंत परमेश्वर याचा सगळा परामर्श आहे. परामर्श म्हणजे ह्याच्यामध्ये सगळं गुंफलेलं आहे की परमेश्वर अनंत अवतार का घेतात, अनंत जीव काय अनंत प्रकारचे दुःख भोगतात, अनंत देवता अनंत काय कार्य करतात. हा केवढा मोठा विस्तार आहे. या विस्तारला अंत नाही आणि शेवट बी नाही, इतका भयानक हे. आणि हे ब्रह्मविद्याशास्त्र इतके विस्तृत, विशाल, गहन आणि अनंत आहे की ते मानवी बुद्धीच्या आवाक्याच्या बाहेर आहे.
खरं आहे ना? ह्या जीवाच्या आवाक्याच्या बाहेर आहे हो, देवतेचे बी आवाक्याच्या बाहेर आहे, मायेचे बी आहे. फक्त परमेश्वरच जाणू शकेल. हे शास्त्र किती गहन आहे परमेश्वरच जाणू शकतात. जीवाला देवतेला सुद्धा सांगता येणार नाही, मायेला सुद्धा सांगता येणार नाही. कारण परमेश्वराच्या कृपेशिवाय माया काहीच कार्य करू शकत नाही. परमेश्वराची कृपा असेल, परमेश्वराची प्रवृत्ती असेल तर सृष्टीची रचना करणं, सृष्टीचा संहार करणं, ज्या काही गोष्टी असतील सृष्टीतल्या ब्रह्मांडातल्या, ते सगळं परमेश्वराच्या प्रवृत्तीनेच तिला करावं लागते. स्वतःच्या मनाने तिला काहीच करता येत नाही. तर हे शास्त्र इतकं विस्तृत आहे, इतकं विशाल आहे, इतकं गहन आहे, इतकं अनंत आहे की ते मानवीच्या म्हणजे माणसाच्या जीवाच्या बुद्धीच्या आवाक्याच्या बाहेर आहे. कोणाला धारण करता येणे शक्यच नाही. आणि कसं शक्य हो? एवढा अनंत जीवाचं, अनंत देवतेचं, अनंत परमेश्वराचं एवढं विस्तृत ज्ञान हा जीव कधी घेणार? आणि त्यात अनंत पटीने आळशी, आणि कधी काय त्याच्या पदरात पडणार? अगोदरच तो उल्हाशी नाही, आणि उल्हाशी असून हे शास्त्र धरवलं बी जात नाही, तर मग बाकीचं कधी होणार? बरे तरी आम्ही प्रत्येक युगात त्याची यथार्थ जाणीव होईल इतकेच पेंडी भरत निरूपण करतो. आपण म्हणतो ना मुठभर, एखादा काही मुठभर देतो, एखादा काही पेंडी भरत देतो, गाडाभर तर काही देऊ शकत नाही. मग देव म्हणतात एवढं हे विशाल शास्त्र आम्ही प्रत्येक युगात त्याची यथार्थ जाणीव होईल. कृतयुगातल्या कृतयुगाच्या जीवाला जेवढं झेपल तेवढं आम्ही सांगतो, त्रेतायुगातल्या त्रेतायुगातल्या लोकांना जेवढं झेपल तेवढं आम्ही सांगतो, द्वापारयुगातल्या द्वापारयुगामध्ये जेवढे लोकांना झेपल तेवढं सांगतो, पण कलियुगात मात्र पेंडी एवढं ज्ञान सांगतो आम्ही. जशी गवताची पेंडी म्हणा, हरभऱ्याची पेंडी म्हणा, हे जसं जसं आपण म्हणतो ना मुठभर, कारण त्याला ती झेपतच नाही तर सांगून काय उपयोग आहे त्याचं. निरूपण करतो. अर्थात ही पेंडी म्हणजे युगानुरूप मनुष्याच्या ज्ञान जाणीवेच्या आवाक्यानुसार लहान मोठी असते. हे काय मी तुम्हाला पहिलंच नाही काय म्हणा, प्रत्येकाच्या युगाच्या आवाकानुसार म्हणजे त्या युगातल्या त्या मनुष्य प्राणाला जसं झेप, आता उद्धव देवाला, अर्जुनाला जेवढं झेपल तेवढं सांगितलं ना, नागदेवाचार्याला, महादाईसाला जेवढं झेपल तेवढं सांगितलं. त्रैत त्रेतायुगामध्ये श्री दत्तात्रय प्रभूंनी अरळक राजा, यदुराजा, रुची कृषी, सहस्रार्जुन इत्यादी भक्तिजनांना जे काय सांगायचे ते त्यांच्या आवाक्यानुसारच सांगितले. पण कलियुगात मात्र पेंडी एवढं ज्ञान सांगितलं, कारण यांना झेपतच नाही. आणि पेंडी एवढं सुद्धा ज्ञान जर झेपत नाही ते बाकीचं त्याला आवाक्य एवढं तर काय झेपणार आहे.
कलियुगात तर आम्ही पेंडीचा आकार फारच लहान करून निरूपण करत असतो. देव म्हणतात आम्ही कलियुगामध्ये ह्या कलियुगातल्या जीवासाठी आम्ही ज्ञान काय केलं, थोडं कमी केलं, थोडं म्हणजे बरेच कमी झाले, म्हणजे पेंडी एवढंच आम्ही ज्ञान देतो त्याला, जास्त देत नाही, तरी त्याला ते झेपलं जात नाही. <clears throat> निरूपण करीत आहोत तरी पेंडीचा आकार लहान असला तरी तिच्यात संपूर्ण ब्रह्मविद्या साररूप अंतर्भूत आहे. देव काय म्हणतात, पेंडी एवढं जरी आम्ही ज्ञान सांगितलं, आता हे ना आपलं साडेदहाशे वचन बोलायला काय साडेदहाशे वचन, पण त्याचा जर अभ्यास केला, त्याचा विस्तारपूर्वक चर्चा केली, ते जर ज्ञान काढायचं म्हणलं तर ते एवढं विस्तारपूर्वक आहे की तुम्हाला आयुष्यच पुरत नाही. एक तर शंभर वर्ष आयुष्य नाहीच आहे कलियुगात, पहिली गोष्ट. हाय काय पन्नास साठ सत्तर ऐंशीच्या आत बाहेर, त्याच्यात ते तुला अपुरच पडतं आणि त्याच्यात तो आळसपणा करतो, टाळाटाळ करतो आणि खाणं पिणं उठणं बसणं झोपणं लोभामुळं स्वार्थामुळं अनेक गोष्टीमुळं त्या शास्त्राला अंतर पडतो. हा विषय वेगळाच. मग शास्त्र पदरात किती पडणार त्याच्या सांगा तुम्ही. संसारात गुरु फटला त्याच्यामुळे किती शास्त्र वाया जातं, तो विषय वेगळा. म्हणजे अनेक गोष्टीमुळं आपण शास्त्राला काय म्हणतो, आपण वंचलो जातो. वंचलो जातो म्हणजे आपण त्या शास्त्राचा आपल्याला जसा तसा लाभ घेता येत नाही. संपूर्ण ब्रह्मविद्या साररूपाने अंतर्भूत आहेत, मग कसे धरवेल? मग एवढं मोठं शास्त्र, एवढं मोठं ज्ञान, निर्वचन महावाक्यासारखं शास्त्र हे कसं काय धरवलं जाईल? अहो नऊ प्रकरण धरवलं जात नाही तर आचार आचार मालिका, विचार विचार मालिका, एवढ्या आमच्या स्वामीच्या घडलेल्या लीळा ह्या कशा काय आठवतील आणि कसं काय लक्षात राहील आणि कसं काय धरवल, काहीच करता येत नाही. शिवाय ब्रह्मविद्या शास्त्रात प्रतितीरूप यथार्थ असते, त्यामुळे ते जसेच्या तसे आकलन करावे लागते. आता आमचे देव काय म्हणतात की ब्रह्मविद्या शास्त्र हे कसं आहे, प्रतितीरूप म्हणजे जसं ते तसं आहे आणि यथार्थ आहे. म्हणजे तुम्ही शास्त्राला जर कष्ट केले, शास्त्राला जर कष्ट दिले तर हे यथार्थ शास्त्र तुम्हाला अवगत होऊ शकते. जसं नागदेवाचार्याला झालं तसं तुम्हाला बी होऊ शकते. पण जीव यथार्थ शास्त्र काढायला तयारच नाही. वरवडे ऐकलं तर ऐकलं नाही तर जातो विसरून. आणि त्यामुळे ते जसेच्या तसे आकलन करावे लागते. त्यात तसुभरी इकडे तिकडे करून चालत नाही. आणि हे शास्त्र असं आहे की हे शास्त्र विचारपूर्वक जर तुम्ही त्याचा अभ्यास केला, त्याचे कष्ट घेतले, ते जर ज्ञान काढलं तर सूतभर सुद्धा ते शास्त्र इकडे तिकडे होता कामा नये. म्हणजे जसं आमच्या स्वामींनी जे निरूपण केलंय ते जसेच्या तसेच ते ज्ञान आपण काय केलं पाहिजे, स्वीकारलं पाहिजे. ते जसेच्या तसंच आपण ज्ञान ते आपण त्याचे कष्ट घेतले पाहिजे. ऐकण्याचे कष्ट, बोलण्याचे कष्ट, आपल्या मनात ते धारण करण्याचे कष्ट, हे सगळे कष्ट आपण काय करायला पाहिजे, घ्यायला पाहिजे. आणि त्याच्यात सुतभरी म्हणजे ते शास्त्र इकडे तिकडे होता कामा नये, नाहीतर मग विकल्पाचा दोष लागतो, काही होऊ शकतं ना. म्हणून शास्त्रामध्ये एक प्रकारची आपल्याला अपरातपर करता येते. जे देवाने जसं वचन निरूपण केले, जसं वचन सांगितले, ते जसेच्या तसंच ते शास्त्र आपण काय केलं पाहिजे, त्याचा स्वीकार केला पाहिजे. युती यायला अजिबात वाव नसतो, म्हणून ते शास्त्र धारण करण्यास अवघड आहे. म्हणजे त्या शास्त्राचा जो काही योग्य संदर्भ आहे तो आपल्याला समजायला थोडा वेळ लागतो, म्हणून ते शास्त्र धरवलं जात नाही. मग ते त्याला थोडासा वेळ लागतो, तो काळ वेळ टाइम, आपले तुमचे कष्ट मेहनत प्रयत्न सगळ्या गोष्टी जुळल्या की मग ते शास्त्र हळूहळू धरवलं जातं, नाही तर धरवलं जात नाही. तसे शास्त्राचे ते एक दोन वेळा तरी ऐकले तरी कोणी धारण करू शकतो. आणि ब्रह्मविद्या शास्त्राप्रमाणे युक्तित्रयाचे भय नसल्यामुळे इतर शास्त्रात कोणाची अंगे जोडून इकडे तिकडे दाखले देतात. आता ह्या शास्त्राचं कसं आहे, ह्या शास्त्रामध्ये भय नाही, भीती नाही. का तर आमच्या शास्त्र आमच्या स्वामींनी जे काही शास्त्र सांगितले ते योग्य प्रकारे शास्त्र सांगितले. जीव कसा आहे, देवता कशा आहे, पंचमहाभूत प्रपंच कसा आहे, परमेश्वर कसा आहे, हे सगळ्यांचं विश्लेषण करून दिलेलं आहे. तसं अन्य देवतेच्या शास्त्रामध्ये नाही, अन्य देवतेच्या शास्त्रामध्ये सगळं भेसळ आहे. ह्याच्यातलं त्याच्यात, त्याच्यातलं ह्याच्यात, मग काही गुरुचे पुरावे देतात, काही देवतेचे पुरावे देतात, काही कशाचे पुरावे देतात. जसं बगल पुराण आपण म्हणतो तसं तसं देवतेच्या शास्त्रात आणि परमेश्वराच्या शास्त्रामध्ये जमीन आसमानाचा फरक आहे. म्हणून त्या शास्त्रामध्ये भयभीती आहे. त्या शास्त्रामध्ये जर काही देवतेचं जर काही विटंबना झाली काय तर ती देवता लगेच क्षोभते. परमेश्वर तरी माफ करल, पण ती देवता माफ नाही करत. शास्त्र कोणी आमचे जोडून इकडे तिकडे दाखले देऊन महापुरुषाच्या वर्तनाचा आधार घेऊन वाटेल त्याप्रमाणे बोलू शकतो, परंतु ब्रह्मविद्या शास्त्र जशीच तशीच ग्रहण करावे लागते. देवतेच्या शास्त्रामध्ये कसं आहे, लिंबूला टिंबू इकडचं तिकडं तिकडचं इकडं जोडाजोडी करतात आणि त्यांचेच लोक करतात, भक्त लोक.
पण ब्रह्मविद्या शास्त्रात तसं नाही. आता बघा ना, एक साधं उदाहरण आहे. जर हनुमानाबद्दल जर बनलं तर त्यांच्या शास्त्रामध्ये सांगितलं की हनुमान हा कसा आहे, वज्रदेही आहे. आणि परत काय सांगतात की हनुमानाने छाती फाडून राम सीता दाखवली. म्हणजे ऑब्जेक्शन येते की नाही? जर वज्रदेही मानावं तर छाती फाडलीच जाऊ शकत नाही, आणि जर छाती फाडू शकतो तो तर तो वज्रदेहीच नव्हता. म्हणजे हे असं भेसळ शास्त्र जे आहे ते तुम्हाला देवतेमध्ये बघावं लागेल. तसं परमेश्वरामध्ये नाही. परमेश्वरात जसेच्या तसं शास्त्र आहे. परंतु ब्रह्मविद्या शास्त्रात यथार्थ भंगू नये म्हणून काना मात्र देखील अधिक उणा चालत नाही. आणि ब्रह्मविद्या शास्त्र कसं आहे, जसेच्या तसं ग्रहण करावं लागतं. हे पहिलं कारण. पहिली गोष्ट म्हणजे ब्रह्मविद्या शास्त्र शिकताना त्या शास्त्रामध्ये जे आलेले काही काना मात्र उकार शब्द हे चुकता कामा नये. जर काना मात्र चुकला ब्रह्मविद्या शास्त्रात तर त्या शास्त्राचा यथार्थ ज्ञान तुम्हाला कधीच होणार नाही. त्याच्यामुळे तुम्हाला काय होणार, दोष लागणार. बोलतानाही काटेकोरपणा सांभाळावा लागतो. ब्रह्मविद्या शास्त्र बोलताना सुद्धा काटेकोरपणा सांभाळावा लागतो. काही वेळेला काना मात्र चुकतो, त्याच्यामुळे आपण दोषाला कारणीभूत होतो. तर हे काना मात्र चुकता कामा नये. ब्रह्मविद्या शास्त्रांचा एका एका शब्दात, वाक्यात, वचनात, प्रकरणात इतका अनंत रहस्यमय सामावलेला आहे. आमचे देव म्हणतात ह्या शास्त्रामध्ये एक एक वाक्य, एक एक प्रकरण हा इतकं आहे की अनंत त्याच्यामध्ये रहस्यमय गोष्टी आहेत. पण ती घेतलं तर, नाही तर काही नाही. याचे आकलन करणे सामान्य बुद्धीला शक्यच होत नाही. आणि हे शास्त्राचं आकलन करायचं जर म्हटलं तर ते आपल्या बुद्धीला शक्यच नाही, म्हणजे आपल्या बुद्धीच्या बाहेर आहे. पण आपण ते प्रयत्न करून आपण ते शास्त्र ग्रहण करायचा प्रयत्न केला पाहिजे. दुसरं कारण असं आहे, ज्याप्रमाणे शास्त्र अनंत असल्यामुळे कितीही अभ्यास असले तरी धारण करता येत नाही. हे शास्त्र असं आहे की अनंत आहे, ते काही एका शब्द दोन शब्दात समजण्यासारखं नाही. आणि ते जर अभ्यास केलं तरी ते काय होतं, धारण करता येत नाही, म्हणजे धरवलं जात नाही. त्याचप्रमाणे जीव दोषांनी भरलेला असल्यामुळे ही त्याच्याने ते धरवलेच जात नाही. आणि जीव हा कसा आहे, अनंत दोषांनी भरलेला आहे.
कधी मुलाचा मोह येतो, कधी बायकोचा मोह येतो, कधी संसाराचा मोह येतो, कधी द्रव्याचा मोह येतो. अनेक प्रकारचे मोह त्याच्या पुढे उभे राहतात. विषय वासना उभी राहते, द्वेष मच्छर येतो, कोणाबद्दल द्वेष असेल तर त्याच्या लगेच मनात येते. म्हणजे अशा अनेक, म्हणून जीव सर्व दोषाचे आळे आपल्या देवाने सांगितलेलं आहे. हा जीव सर्व दोषाचा आळ्यामध्ये अडकलेला आहे, चारी बाजूनी दोषाने गुरफटलेला आहे. मग आता ह्याला कसं काय ब्रह्मविद्याशास्त्र धरवलो? ज्याला ब्रह्मविद्याशास्त्र धरवायचं त्यांनी नागदेवाचार्यासारखा सगळा त्याग करून बाहेर पडायला पाहिजे, भांडारेकरासारखा त्याग करून सर्व बाहेर पडायला पाहिजे, तेव्हा ते शास्त्र अवगत. संसारात राहून शास्त्र अवगत नाही, त्याला त्यागच लागतो. तो सगळ्यातून जेव्हा बाहेर पडल, तो एकांतात जाईल, तेव्हा त्याला शास्त्र धरवायला नाही. आणि ह्या प्रपंचात संसारात मोहमायेत जर गुरफटला तर शास्त्र धरवणं अवघडच आहे. कोणी मनोरथ माळका गुंफण्यात गुंतलेला आहे. बघा ना, जीव हा हातात गाठी जरी घेतली, हातात माळ जरी घेतली तरी त्याच्या मनोमाळका सुरू होतात. तो म्हणतो दिल्लीला जायला पाहिजे, मथुरा बघायला पाहिजे, द्वारका बघायला पाहिजे, द्वारका बेट बघायला पाहिजे, सुवर्णाची द्वारका बघायला पाहिजे. अरे तुला काय करायची ती द्वारका आणि सुवर्णाची द्वारका? तू नामस्मरणाला बसलाय ना, मग तुला मथुरा द्वारकेची कशाला आठवण करत बसायला पाहिजे? तू स्मरण कर ना, देवाची लीळा आठव ना. माझं संसारात कसं होईल, पैसा पुरल का नाही पुरल, मला मुलं सांभाळतील का नाही सांभाळतील, म्हणजे अशा अनंत मनोमाळका त्याच्या त्या जीवाच्या मनाच्या ठिकाणी आल्यामुळं त्याला शास्त्र अवगत नाही. कोणी अन्य वार्तामध्ये रमलेला असतो. काही लोक अन्य वार्ता करतात, कुठल्याही गप्पा गोष्टी करत बसतात, कोणाच्या पापाच्या गोष्टी, कोणाच्या हिंसेच्या गोष्टी, कोणाच्या निंदाच्या गोष्टी, कोणाच्या दोष काढत राहणार. कोणी अलिमनात बुडेलेला असतो, मला धन मिळाला पाहिजे, मला गाडी मिळाला पाहिजे, मला घोडा मिळाला पाहिजे, मला बंगला मिळाला पाहिजे, या आलिमनात बी गुंतलेला असतो. आणि कोणी तमाने व्यापलेला असतो, कोणीच्या मनात राग असतो, कोणाचा तरी बदला घ्यावा, कोणाला तरी मारावं, ठोकावं, त्याला शिव्या द्यावा, म्हणजे असं तमानी तो भरलेला असतो. त्यामुळे त्याच्या आठवणीत राहत नाही. त्याच्यामुळं ह्या मनोमालकामुळं, या तमगुणामुळं, या आलिमनामुळं, ह्या अनेक दोषाने हा व्यापलेला असल्यामुळं त्याला हे ब्रह्मविद्याशास्त्र धरवलं जात नाही. म्हणजे ब्रह्मविद्याशास्त्र का धरवलं जात नाही त्या विषयावर इथं देवाने निरूपण केले. तर तो शास्त्र काय धरेल, ज्यावेळी श्रवण करायला हवे त्यावेळी श्रवण करत नाही. आता तिसरा पर्याय सांगितला, हे शास्त्र कधी धरवलं जाईल की ज्या वेळेला हे शास्त्र धरायला पाहिजे त्यावेळेला धरत नाही हा, ज्या वेळेला शास्त्र धरायला नाही पाहिजे त्यावेळेला हा धरायला जातो. कसं काय धरवलं जाईल? मग ते देव सांगतात कधी धरायचं ते. ज्यावेळी मंथन मनन मंथन करायला हवे त्यावेळी हा करत नाही, त्यावेळी शास्त्र धरवले जात नाही. ज्यावेळी शास्त्र श्रवण करायला पाहिजे त्यावेळी श्रवण करत नाही, ज्यावेळी मनन मंथन करायला पाहिजे त्यावेळी करत नाही. आणि जे आपलं आयुष्य, जे आपलं वय, जे आपलं हे तारुण्यपण शास्त्रासाठी आपण वेचायला पाहिजे, शास्त्र काढण्यासाठी आपण ते कष्ट घ्यायला पाहिजे, त्यावेळी हा शास्त्राचे कष्ट घेत नाही. मग हा शास्त्राचे कष्ट कधी घेतो? म्हातारपणी घेतो, नाहीतर रिटायर झाल्यावर घेतो, नाहीतर संसारातून मुक्त झाल्यावर घेतो. मग ते शास्त्र कसं काय अवगत? शक्यच नाही. ज्यावेळी ते शास्त्र त्यावेळेलाच काढायला पाहिजे. शिवाय अव्हेरण, अन्यकथन, विपरीत बुद्धी, अधिकवृत्ती, अविधी, हिंसा असे अनेक दोषामुळे शास्त्र धरवलं जात नाही. आता हे तिसरं कारण बघा, देवाने प्रत्येक कारण सांगितली शास्त्र का का धरवलं जात हे तुम्हाला लिहून घ्यायला पाहिजे. हा निर्णय आहे एक प्रकारचा की शास्त्र का धरवलं जात नाही. तर तिसरं कारण काय सांगितलं देवाने की अवहेरण, अन्यकथन, विपरीत बुद्धी, अधिक वृत्ती, अधिक अविधी, हिंसा असे अनेक दोषामुळे सुद्धा शास्त्र धरवलं जात नाही. पुढं काय म्हणतात, थोडेफार धरले जरी तरी ते विसरून जाते आणि धरायचा प्रयत्न केला शास्त्र तरी विसरून जातं. त्यातील एकही शब्द आठवला तरी अर्थाची पूर्तता करण्यासाठी युक्तित्रयाचा आधार घेतो. मग आता हे शास्त्र धरवलं जात नाही, पण शास्त्र धरायचा प्रयत्न करतो, पण ती त्याची पूर्तता करण्यासाठी त्याला कशाचा तरी आधार घ्यावा लागतो. कोणातरी ज्ञानाचा आधार घ्यावा लागतो, कुठं पुस्तकाचा आधार घ्यावा लागतो, कुठं काही निर्णय, निर्वचन, प्रकरणवच, कुठं काही वचन, अशा काही गोष्टींचा आधार घ्यावा लागतो. तेव्हा ते थोडंफार शास्त्र धरवलं जातं. एवढे करून एखाद्या यथार्थ शब्द आठवीत राहील तर तोही निर्बीज होतो. आता एखादा जर शब्द काय आठवत असेल तर त्याची बी विस्मृती होती. कर्पूर कज्जली कावत म्हणजे कापूरवत वस्तू आहे ही शास्त्र. आता ऐकलं तर थोड्या टायमाने त्या त्यावेळी लक्षात असतं, पण थोड्या टायमाने जर बघायला गेलं तर त्याला ते आठवतच नाही, म्हणजे विस्मृती होते. त्यामुळे जीवाला शास्त्र धरवलं जात नाही आणि ह्यामुळे त्याला शास्त्र धरवलं जात नाही. आणि परत चौथं कारण, पाचवं कारण काय सांगतं, धृत.
आधृत म्हटलं ना, हे शास्त्र आधृत, तर धृत धृत शब्दाचा दुसरा अर्थ असा होतो की घालेपण, भरलेपण, तृप्ती या अर्थाने ब्रह्मविद्या शास्त्र आधृतच आहे. शास्त्र तर धरवलं जातच नाही, शास्त्र आपल्यामध्ये मनामध्ये भरलं तर जातच नाही, आणि शास्त्र आपल्याकडे पूर्ण नसल्यामुळं आपली तृप्ती होत नाही, म्हणजे हा अतृप्तच राहतो ना. पण यांनी प्रयत्न करून शास्त्र धरायचा प्रयत्न केलं पाहिजे, पण हे शास्त्रच आधृत आहे, म्हणजे धृत म्हणजे धरवलं जात नाही असे शास्त्र आहे. किती अभ्यासले तरी मन भरतच नाही. आणि शास्त्र असं आहे, तुम्ही किती अभ्यास करा, रात्रंदिवस कष्ट करणारे आहेत शास्त्रासाठी, पण तरी धरवलं जात नाही. जसं खाऊ खाल्ल्याने पोट भरते, पण जेवल्याने अशी वासना उरलेलीच असते, त्याचप्रमाणे एका अर्थी ऐकल्याने तेवढे अज्ञान दूर होते, पण त्यातून जिज्ञासा निर्माण होऊन आणखी जाणून घेण्याची वासना उरते. खाऊ खाल्ल्यावर तेवढं पुरतं पोट भरतं, किंवा जेवल्यावर तेवढं पुरतं पोट भरतं, पण परत भूक लागतेच का नाही. तसं हे शास्त्र एकदा आपण समजा ऐकतो का होईना, ऐकलं की तेवढ्यापुरतं आपला अज्ञानपणा दूर होतो, पण काही काळाने परत आपल्याला काहीतरी शास्त्र जाणून घेण्याची इच्छा होती की परत शास्त्र काहीतरी ऐकावे की याच्या पुढं काय असेल, ही ऐकण्याची त्याची जिज्ञासा होते. जितके जितके जाण जाण जितके जितके जाणता होत जातो तितके तितके नेणीव दुःख निर्माण होतच राहते. आता शास्त्र जरी जाणवायचा प्रयत्न केला, शास्त्र ऐकायचा जरी प्रयत्न केला, शास्त्र धारायचा जरी प्रयत्न केला, तरी पुढचं शास्त्र ऐकण्याबद्दल तो थोडा दुःखीच होतो की याच्या पुढे देवाने काय सांगितलं असेल, याच्या पुढे देवाने काय सांगितलं, म्हणजे एक प्रकारे त्याला ती ओढच लागते ना. म्हणजे हे शास्त्र जेवढं तुम्ही काढावं तेवढं कमीच आहे. जसं आपण किती खाल्लं तरी आपल्याला भूकच लागते, तसे ज्ञानशास्त्र किती काढत राहिलं तरी पुढं देवाने काय सांगितलं, पुढं देवाने काय सांगितलं, हे शास्त्र ऐकण्याची जिद्द त्याची वाढतच राहते. परंतु डुळकणाऱ्या बालकाप्रमाणे थोडे जरी ज्ञान झाले तरी त्याला संपूर्ण ज्ञान होईपर्यंत वासना उरतच असते. मग देवाने दृष्टांत दिलाय, कोणाचा दिलाय? डुळकणाऱ्या बालकाचा. ते बाळ नाही कसं झोपतं, किंवा एखादा आई त्याला काही घास भरवत असेल तर तो टाळाटाळ करतो, पण त्याला आई बळच त्याला ते घास चारते, कारण उपाशी झोपल म्हणून. तशी हे ज्ञानाची परिस्थिती की ज्ञान काढायचा प्रयत्न करतो, थोडंफार ज्ञान होतं, पण तरी त्याला असं वाटतं की अजून मला ज्ञान झालं तर बरं होईल. म्हणजे त्याला तो ज्ञान काढायसाठी तो काय करतो, एक प्रकारचा दुःखी असतो, त्याला एक प्रकारची आवडच ते ऐकायची, पण तो त्याच्यासाठी काय करतो, तळमळतो.
आणि वासना उरतेच. संपूर्ण ज्ञान झाले तरी व्युत्पन्नता व्हावी अशी वासना उरलेलीच असते. आजकाल काही लोक काय म्हणतात, मला संपूर्ण ज्ञान झालं. काय संपूर्ण झालं? तीन स्थळाचा अभ्यास झाला, पाचही स्थळाचा अभ्यास झाला, सहा स्थळाचा अभ्यास झाला, पण शेवटी व्युत्पत्ती उत्पन्न व्हावी ही वासना उरतेच. काय काही शब्दाचा अर्थ लवकर उलगडत नाही, मग तो शब्दाचा अर्थ उलगण्या उलगडण्यासाठी तो धडपडतोच ना. विषयाप्रमाणे त्याच्या ठिकाणी शास्त्राची अफाट गोडी संचारते आणि तरी संपूर्ण ज्ञान होईपर्यंत वासना उरतच असते. आणि संपूर्ण ज्ञान झाली तरी उत्पत्ती व्युत्पन्न वासना असते विषयाचप्रमाणे. कळलं का? तर अशा प्रकारे शास्त्राचं एक प्रकारे देवाने काय सांगितलं की शास्त्र का धरवलं जात नाही, एवढी त्याची उदाहरणं दिली. दंडवत हो सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय.